नवीन दगडी पाटा आणि वरवंटा आणल्यानंतर त्याला बऱ्यापैकी खर लागलेली असते, त्याच्यामुळे हा जो पाटा वरवंटा आहे तो आणल्यानंतर एकदा 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावरची जी खर आहे ती कमी होण्यास मदत होते. त्यानंतर व्हिडिओत दाखवली ते प्रकारची घासणी वापरून हा जो pata varvanta आहे कुठलंही लिक्विड सोप किंवा साबण न वापरता चांगला घासून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत एकदा तो स्वच्छ धुवून घ्यायचा. ही प्रोसेस आपण 2 ते 3 वेळा इथे रिपीट करणार आहोत, म्हणजे त्यावेळची जी खर आहे ती कमी होण्यास इथे मदत होते. तर आधी पाटा घासून झाल्यानंतर वरवंटा देखील याच प्रकारे घासणीने घासून घ्यायचा. तर इथे तारेची घासणी वापरायची नाही, नाहीतर जे तारेचे कण आहे ते ह्या पाटा वरवंट्यामध्ये अडकून पडतात. आता यानंतर याच्यावर जे भिजवलेले तांदूळ आहेत ते वाटून घ्यायचे. भिजवलेल्या तांदळाऐवजी तुम्ही इथे भिजवलेली बाजरी किंवा भिजवलेली ज्वारी ही देखील वापरू शकता. तर सगळे जे तांदूळ आहेत ते ह्या पाटा वरवंट्यावर चांगले वाटून घ्यायचे आहेत. तर हे सगळे तांदूळ वाटून झालेले आहेत. आता परत एकदा हा जो पाटा आणि वरवंटा आहे हा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाटा वरवंटा धुवून झाला, आता परत एकदा तो घासणीने सगळ्या बाजूने व्यवस्थित घासून घ्यायचा आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे एका भांड्यामध्ये आपण हळद आणि तेलाचं मिश्रण करून घेणार आहोत आणि हे हळद आणि तेल एकत्रित करून हे जे मिश्रण आहे हे या पाटा वरवंट्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. हे मिश्रण लावल्यानंतर हा जो पाटा आणि वरवंटा आहे हा आपल्याला एक दिवस पूर्णपणे सुकण्यासाठी ठेवायचा आहे. तर सगळीकडे हे हळद आणि तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हा जो pata varvanta आहे हा एक दिवस पूर्णपणे सुकण्यासाठी ठेवला होता आणि तो चांगला सुकलेला देखील आहे. परत एकदा आता हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि इथे आपण तेल वापरलेलं होतं, त्याच्यामुळे ह्यावेळेस pata varvanta धुताना अगदी थोडासा लिक्विड सोपचा वापर करायचा आणि मग ह्याला जे काही तेल लागलेलं आहे ते सगळं काढून टाकायचं. त्यानंतर परत एकदा पाण्याने हा pata varvanta स्वच्छ धुवून घ्यायचा. ही प्रोसेस 2 ते 3 वेळा रिपीट करायची, म्हणजे त्याच्यावर जो तेलाचा थर आहे तो कमी होण्यास मदत होते. तर हे pata varvanta इथे 2 ते 3 वेळा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि आमच्या गावाकडे ज्या पद्धतीने हा pata varvanta वापरण्यासाठी तयार करतात ती पद्धत तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर हा pata varvanta आता वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वाटण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.